Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, मी मिलिंद जाधव, T V ten. आता तुम्ही बघत आहात की जसं गोवा हे रेबीज मुक्त, म्हणजे कुत्रा चावल्यानंतर रेबीज जो होतो तर रेबीजवर कुठल्याही प्रकारचा अ, इलाज अजून नाही आहे आणि हे माणसांसाठी धोकादायक असल्यामुळे अ, आता ते अ, तेच ड्राईव्ह डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब जे पूर्वीचे आयुक्त होते त्यांनी हे पुण्यात राबवायचं ठरवलेलं आहे. Rabies Free Pune असा आमचा उद्देश आहे. तर त्याच्यामध्ये टी व्ही टेननं इनिशिएटिव्ह घेऊन आता आपल्या जवळ ही सगळी टीम आलेली आहे. हे आज आपण kothrudमध्ये हे ड्राईव्ह सगळं आपण चालवणार आहोत. तर त्याची माहिती आपण जे जे काही अम, इथे हेड आलेले आहेत त्यांच्याकडनं आपण त्याची माहिती घेणार आहोत. अ, तुमच्या नावासहित अ, आणि अ, कुठली ऑर्गनायझेशन आहे आणि तुमचं कशी पद्धत असते ते सांगा सर थोडक्यात. हां.
नमस्कार, माझं नाव राजेश वावळ, मी एल एस एस आहे.
हं. हं.
आमचं team doctor Giridhar, doctor Sudeep sir, incharge Suyog sir आणि बाकी पूर्ण टीम आहे.
हं. हं. बर बर सर, अ, म्हणजे ऑर्गनायझेशन नाव काय म्हटलं तुम्ही? Universal welfare society.
Universal animal welfare society कात्रजचं.
बर. आणि अ, तुमच्याकडे जर म्हणजे जर एखाद्या ठिकाणी अ, जे स्ट्रे डॉग्स आहेत त्याचं वॅक्सिनेशनची तुमची तयारी काय असते?
हां, वॅक्सिनेशन करतो आम्ही स्टे डॉगचं पूर्ण आणि निर्बीजीकरणाचा एक आमचा मोहीम आहे जी नसबंदी करतो आम्ही.
हं. बर बर. अच्छा अच्छा, नसबंदीचं करता, म्हणजे पुढचं त्यांचं श्रेय ते वाढू नये म्हणून.
वाढू नये.
बरं, आज अ, तुम्हाला कुणी सूचना दिल्यात आणि आज कसे आलाय तुम्ही?
आम्हाला युनिव्हर्सल आपल्याकडूनच हे आली होती की kothrudमध्ये करून घ्यायचे, तर त्या रँडमली आम्ही करून घेणार.
हं. बर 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 ठीक आहे, ठीक. आणि अ, युनिव्हर्सलचं तुमचं हे कोण आहे चेअरमन, हेड?
चेअरमन आमचे डॉक्टर सत्य मॅडम आणि डॉक्टर हनुमंत शेळके सर पुण्यामध्ये.
म्हणजे पुण्यामधलेच आहेत ते, पुण्यामधलेच आहे युनिव्हर्सल हे.
हो.
Okay sir. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.